MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त क्रांतिवीर शैक्षणिक संकुलात विविध उपक्रमांच्या माध्यमातून महापरिनिर्वाण दिन साजरा करण्यात आलाय. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनाचा कार्यक्रम क्रांतिवीर शैक्षणिक संकुल म्हसवड येथे आयोजित केला होता. या निमित्ताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन कृषी विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी संस्था सचिव मुख्याध्यापिका सुलोचना बाबर आणि पूनम जाधव, पांडुरंग भोसले यांच्यासह संकुलातील शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. त्यानिमित्ताने क्रांतिवीर शाळेतील उपशिक्षक महादेव बनसोडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अष्टपैलू जीवन कार्याची माहिती उपस्थितांना दिली. जगातील सर्वात मोठ्या लोकशाही भारत देशाची राज्यघटना लिहिण्याचा बहुमान डॉक्टर आंबेडकर यांना मिळाला, म्हणूनच त्यांच्या कार्याची पताका साता समुद्रापलीकडे गेल्याचे महादेव बनसोडे यांनी स्पष्ट केले. MAN CHOUFER NEWS संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.